नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांचे स्वामी विचार बघणार आहोत. जर तुम्हाला कोणी समजून घेतच नसेल किंवा मग कोणी साथ देत नसेल तर स्वामी महाराजांचे हे विचार नक्की ऐका. स्वामी म्हणतात, ज्या लोकांसाठी तुम्ही रडत बसता ते लोक दुसऱ्यांना आनंदी ठेवण्यासाठी व्यस्त असतात, त्यामुळे माणसं ओळखायला शिका. स्वामी म्हणतात, आयुष्यात एकटं जगायला शिका, कारण हे प्रेम, गोड बोलणं, मैत्री एक दिवस तुम्हाला सगळं धोका वाटायला लागेल. स्वामी म्हणतात, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक हे आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. स्वामी म्हणतात, साथ तोपर्यंत द्या जोपर्यंत तुमच्या भावनांची किंमत एखाद्याला असेल. स्वामी म्हणतात, एखादा माणूस तुम्हाला सोडून का जातो? कारण तुम्ही त्याला आवडत नव्हता म्हणून नाही, तर त्याचा स्वार्थ पूर्ण झाला होता म्हणून त्याने तुम्हाला सोडलेलं आहे. स्वामी म्हणतात, ज्या लोकांना तुम्ही आयुष्यभर साथ द्यायची असं ठरवलेलं असतं, नेमकी तीच लोकं तुमचा विश्वासघात करून जातात. स्वामी म्हणतात, जी व्यक्ती तुमच्यावर मनापासून प्रेम करते ना, तिची वेळेच कदर करायला शिका, कारण एकदा जर ती व्यक्ती आयुष्यातून निघून गेली ना, आयुष्यभर तुमच्याकडे पश्चातापाशिवाय काहीही उरणार नाही. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. ज्याचे कर्म चांगले असतात तो कधी संपत नसतो. जीवनात कोणी कितीही आपलं वाईट करण्याचा प्रयत्न केला तरी घाबरू नका, कारण चुलीतून निघणाऱ्या धुरांमध्ये आकाशाला काळं करू शकेल एवढं सामर्थ्य नसतं. स्वामी म्हणतात, तू आयुष्यभर याच्यासाठी त्याच्यासाठी पळत राहशील, मात्र एक दिवस ते सगळे घरी निघून जातील, पण स्मशानात मात्र तू एकटा जळत राहशील. तेव्हा ठरव कोणाला किती किंमत आणि महत्त्व द्यायचं ते. स्वामी म्हणतात, फळ लागेपर्यंत झाडापाशी आणि काम होईपर्यंत माणूस देवापाशी थांबतो. त्यामुळे कोणाला किती जवळ करायचं ते आपण ठरवायचं. स्वामी म्हणतात, एखाद्याचे उपकार नाही फेडता आले तरी चालतील, पण एखाद्याने आपल्यासाठी काय केलं आहे त्याची जाणीव मात्र आयुष्यभर ठेवावी.
स्वामी म्हणतात, सर्वात मोठं यश सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळतं. स्वामी म्हणतात, आयुष्यात प्रत्येक गोष्ट बदलत असते, मग ती वेळ असो या एखाद्याचं मन. स्वामी म्हणतात, माणूस चुकीचा पुतळा आहे, त्याला चूक सुधारण्यासाठी संधीही दिलीच पाहिजे. स्वामी म्हणतात, जिथं चुकतं तिथं खरं बोलायची हिंमत ठेवा. जगाला नाही पण मनाला नक्कीच समाधान वाटेल. स्वामी म्हणतात, आयुष्यात पुन्हा एकदा सुरुवात करायला घाबरू नका, कारण ही सुरुवात शून्यापासून नाही तर अनुभवातून असेल. स्वामी म्हणतात, तुम्हाला समजून सांगणारे लाख लोक भेटतील, पण समजून घेणारा एकही व्यक्ती भेटणार नाही. थोडासा वेळ लागेल, पण स्वतःचं नशीब स्वतःच घडवायचं असतं. जर इच्छा शक्ती प्रबळ असेल ना तर तकदीर पण आपल्याला सलाम करेल आणि स्वामी महाराज सोबत आहेतच की. स्वामी म्हणतात, शोध घेणार असाल तर काळजी घेणाऱ्यांचा शोध घ्या, कारण गरजेपुरता वापर करणारे स्वतःच तुम्हाला शोधत येतील. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही कोणाची कितीही काळजी घ्या, त्याच्यासाठी काहीही करा, शेवटी तो तुम्हाला हेच म्हणेल की तू मला समजूच शकत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात याच्यापेक्षा मोठं दुःख असूच शकत नाही. ज्या माणसासोबत आपण आयुष्यभर राहण्याचं स्वप्न बघितलेलं असतं, पण ती व्यक्ती म्हणते आता तुझा माझा काहीही संबंध नाही. स्वामी म्हणतात, ज्यांच्याकडे पर्याय असतात ना त्यांना कधी कोणाच्या भावनांची कदर नसते. स्वामी म्हणतात, माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा त्याने कमावलेली गोष्ट त्याच्या नजरेसमोर नष्ट होते, मग ते पैसा असो किंवा नातं. स्वामी म्हणतात, तू आयुष्यभर याच्यासाठी त्याच्यासाठी पळत राहशील, पण एक दिवस ते सगळे घरी निघून जातील, स्मशानात मात्र तू एकटा जळत राहशील. तेव्हा ठरव कोणाला किती किंमत द्यायची ते. स्वामी म्हणतात, एखाद्याला जीव तेवढा पण लावू नका, उद्या तुम्हालाच त्याचा त्रास होईल. कारण उद्या तीच व्यक्ती तुम्हाला म्हणेल, मी थोडीच सांगितलं होतं तू माझ्यावर एवढा जीव लाव म्हणून. स्वामी म्हणतात, आयुष्यात कधी आयुष्य कधी रडवत नाही, रडवतात तीच लोक ज्यांना तुम्ही तुमचं आयुष्य समजतात. स्वामी म्हणतात, स्वतःच्या कामावर लक्ष ठेवा, लोक सल्ला देतात, साथ नाही.
स्वामी म्हणतात, ज्यांच्याकडे पर्याय असतो ना त्यांना कधी कोणाच्या भावनांची कदर नसते. वेळ आल्यावर सगळेच रंग बदलतात. श्री स्वामी समर्थ. परिस्थितीचा योग्य समतोल साधा. वेळ चांगली असेल तर माजू नका आणि वेळ वाईट असेल तर लाजू नका. वाईट वेळ ही परिस्थिती बघून येत नाही, त्यामुळे ध्येय ठेवून पुढे चालत राहा, नक्कीच दिवस बदलणार आहेत. स्वामी म्हणतात, माणूस तेव्हाच ख खचून जातो जेव्हा त्याला समजून घेणारं कोणीही नसतं. एखाद्याला त्रास देऊन तुम्ही किती दिवस खुश राहणार? एक दिवस तोच त्रास तुम्हालाही होईल, जो त्रास तुम्ही त्याची चुकी नसताना त्याला दिला होता. स्वामी लहानपणी वाटायचं परीक्षा फक्त शाळा कॉलेजमध्येच होतात, पण आज आयुष्य जगताना कळलंय आयुष्यात पण खूप परीक्षा द्याव्या लागतात. स्वामी म्हणतात, दिवस प्रत्येकाचे बदलतात, कारण आजची परिस्थिती उद्या राहत नसते बाळांनो. स्वामी म्हणतात, सारथी बनायचं तर कृष्णासारखं बना, कारण पावलोपावली तर खूप लोक भेटतील, पण संकटात साथ देणारा फक्त एक एकटाच कृष्णासारखा असेल. स्वामी म्हणतात, काही द्या न द्या, पण एखाद्याला मान, अपमान, धोका, प्रेम या गोष्टी दुप्पट द्या. स्वामी म्हणतात, बाळांनो, या जगात लोक भेटतील तुम्हाला, पण त्यांची गरज पूर्ण व्हावी म्हणून भेटतील. त्यांची गरज संपली ना, कचऱ्यात जसे कागद चुरगळून टाकले जातात तसे तुम्ही चुरगळून टाकले जाल. स्वामी म्हणतात, इथे कोणीच कोणाचं नाहीये. ज्या दिवशी तुमच्याकडे सर्व काही असेल तेव्हा सगळे तुमचे, ज्या दिवशी तुमच्याजवळ काही नसेल त्या दिवशी फक्त तुम्ही एकटे असाल. स्वामी म्हणतात, दुनियेत हजारो नाती जोडा, पण एक नातं असं जोडा, जेव्हा ते हजार तुमच्या विरोधात जातील तेव्हा एक असलेलं नातं हे तुमच्यासोबत असेल. हा जन्म पुन्हा नाही, ही नाती पुन्हा नाहीत. म्हणूनच कोणी तोडणारे असेल तर तुम्ही जोडणारे व्हा, कोणी रुसणारे असेल तर तुम्ही मनवणारे व्हा. स्वामी म्हणतात, माणूस एकटा तेव्हाच राहतो जेव्हा त्याच्या आयुष्याचा सर्वांनी खेळ केलेला असतो. पण लक्षात ठेवा, देव उशिरा का होईना पण त्यांचीच साथ देतो. स्वामी म्हणतात, एखाद्याला जीव तेवढाच लावा जेवढा त्याला सहन होईल, नाहीतर जास्त जीव लावला की आपणच चुकीचे ठरतो. आयुष्यात आलेल्या दुःखाचं सर्वात मोठं कारण म्हणजे माणसं ओळखण्यात झालेली चूक.
बघा, स्वामी म्हणतात, चूक चूक झाली तर सुधरवता येईल, पण आयुष्याचा सोबती जर चुकला तर आयुष्याच्या पत्रावळ्या होतात. स्वामी सांगतात, घर फोडणारे आपलेच असतात, बाहेरच्यांना काय माहिती कोणती भिंत नाजूक आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही कोणाशी कितीही इमानदार राहा तरी तो तुम्हाला त्याच्या गरजेनुसार महत्त्व देणार. स्वामी म्हणतात, लोक कधी कधी तुम्हाला जाणवून देतात की तुम्ही इतके पण खास नाही आहात त्यांच्यासाठी जितकं तुम्ही समजत होता. केकचा आकार गोल, याचा खोका चौकोनी, खाताना याचा तुकडा त्रिकोणी. आयुष्यात काही माणसं अशीच असतात नाही का? दिसतात वेगळी, असतात वेगळी, वागतात तर खूपच वेगळी. म्हणजेच काय, दिसतं तसं नसतं. ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो ना कुणाचा तळतळाट, कर्म फिरून येतच असतात. स्वामी म्हणतात, बाळा, या दुनियेत कोण कोणाचं नाहीये. जेव्हा लोकांचं हृदय भरतं ना तेव्हा बोलणं लांबचीच गोष्ट, लोक तोंड बघणं देखील पसंत करत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, या जगात लोक भेटतील तुम्हाला, पण त्यांची गरज पूर्ण व्हावी म्हणून. त्यांची गरज संपली की ते तुम्हाला कचरा समजायला लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, माणूस सगळं सहन करू शकतो, पण त्याच्या खास माणसाकडनं ज्या त्याने अपेक्षा ठेवल्या होतात तर त्या तुटल्या ना तर तो कधीच सहन करू शकत नाही. ती गोष्ट त्याला आतून मारून टाकते. भरलेला खिसा हा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्याचं पोतं विकत घेता येतं त्याला ते पोतं उचलता येत नाही, आणि ज्याला ते उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही. कटू आहे पण सत्य आहे. जर आयुष्याचा प्रवास स्वामीसोबत असेल तर भीती कशाची? स्वामी सांगतात, प्रयत्न करत राहा, नशिबात नसलेली गोष्ट सुद्धा तुला एक दिवस नक्की मिळेल. अनुभव सांगतो, कोणाच्या असल्याने नसल्याने कोणाला काहीही फरक पडत नाही. जरी तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल, नसाल तर पर्याय शोधत जाईल. आयुष्यात एक दरवाजा बंद झाला म्हणून माघार घ्यायची नाही, तर देव आपल्यासाठी सुखाचे अनेक दारं उघडत असतो. स्वामींना माहिती आहे मी स्वतःला किती बदललंय. जे आहे माझ्या हक्काचं ते त्याच्या विश्वासावर सोडलंय. चूक नसताना खूप काही सोसलंय आणि भोगलंय देखील.
स्वामी म्हणतात, जर जीव लावणारी व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर तुमचे वाईट दिवससुद्धा चांगले जातील. आपल्या मागे कोण काय बोलतंय याकडे दुर्लक्ष करायचं असतं. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही पुढे आहात आणि ते मागे, म्हणूनच ते तर ते मागे बोलतात, पुढे तोंडावर नाही. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचंय तेच तुम्ही करा. स्वामी म्हणतात, बाळा त्यांच्याशीच बोल ज्याला तुझ्याशी बोलायचं आहे. असं एखाद्याचे मागे लागून किंमत कमी करून घेऊ नकोस, कारण फक्त त्रास तुला होईल, समोरच्याला नाही. स्वामी म्हणतात, बाळा सगळं चांगलं होईल, नीटनेटकं होईल, फक्त थोडीशी वाट तू बघायची तयारी ठेव. स्वामी म्हणतात, बाळा देण्याची सवय लागू लावून घेतली की येणं हे आपोआप सुरू होतं. मग तो मान असो किंवा प्रेम किंवा वेळ. स्वामी म्हणतात, कोणाची परिस्थिती पाहून त्याची इज्जत नसते काढायची, कारण वेळेत एवढी ताकद आहे कोळशाला सुद्धा हिरा बनवायची. काळजी घे हे सांगणाऱ्यांपेक्षा निश्चिंत रहा, मी पाठीशी आहे हे सांगणारं मिळणं म्हणजे भाग्य. स्वामी म्हणतात, देणारा देत जातो, घेणारा घेत जातो, पण पण चांगलं काय वाईट काय हे पाहणारा तोच आहे. स्वामी म्हणतात, चिंता सोडून दे, मी तुझ्यासोबत आहे, मी पाहतोय तुला, मी तुझा मित्र आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी म्हणतात, बाळा उद्याच्या सुखासाठी आज थोडा त्रास सहन करावाच लागणार आहे. पाण्याला उकळ्या फुटत असताना पाणीसुद्धा म्हण म्हणत असेल, हे भांडं मध्ये नसतं तर या आगीला दाखवलं असतं मी कोण आहे. स्वामी म्हणतात, जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. वाट माझी चुकली तर साथ तुझी असावी, शब्द माझे चुकले तर माफी तुझी असावी. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, मी कोणत्याही रूपात तुझ्या मदतीला येईल, तू फक्त ओळख, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.